तर उसाला पाणी सोडणे सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. आज आहे सोळा फेब्रुवारी. हे जे प्लॉट आहे ऊसाचं, बावीस नंबर नोव्हेंबरची लागण होती. तर ह्याप्रमाणे फुटे सुटलेले आहेत ऊसाला, तुम्ही पाहू शकता. खूप छान फोटो आहेत. फुटवे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा फोटो आहेत. ह्याला पाहिलं तर एक दोन तीन चार पाच सहा, जेटा जेटा पकडून सहा आहेत. आणि ह्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ आहेत. ह्याला पाहिलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, जेटा पकडून बारा. तर फुटवे छान असे सुटले आहेत, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. जेटा काढायचा राहिला अजून. आता पाणी पाजलं आहे. आता हे पाणी पाजल्यानंतर म्हणजे एक दोन दिवसानंतर थोडं सुकल्यानंतर जेटा काढून घ्यायचा. बावीस नोव्हेंबरची लागण म्हटल्यानंतर बघा जवळपास सत्तर पंच्याऐंशी दिवस झाले आहेत. तर फुटवे चांगले आलेले आहेत. आठ नऊ दहा फुटवे आहेत, ते एकदम एक नंबर आहे. फुटवे आपल्याला सात ते आठ पाहिजेत, तेवढं आलेले आहेत सध्या फुटवे. तर हे जे आहे प्लॉट, एवढेच फुटवे असेल तर बरंच आहे. मग आता अजून मक्का ह्याच्यामध्ये आहे. मक्का तसे आपण आता वैरणीसाठी काढत आहोत, पण लवकर संपणार नाही, तर ह्याला माती लावता येणार नाही लगेच, त्यामुळे अजून फुटवे येणार आहेत आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता उसाला नऊ दहा अकरा बारापर्यंत फुटवे आहेत. तर ह्यासाठी आपण पहिली आळवणी म्हणून जॅटॉनिक नर्सरी किट वापरलं होतं. लावणी केल्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर, आणि दुसरी आळणी म्हणून आपण एकोणीस एकोणीस आणि मॅग्नेशियम सल्फेटचं आळवणी केली होती बारा दिवसांनी. आणि तिसरी आळणी वीस ते एकवीस दिवसानंतर बारा एकसष्ट झिरो आणि सिक्स बी ए हे जे आळून दिली होती त्याच्यामध्ये टॉनिक पण घातलं होतं. तर त्यानंतर आपल्याला असे फोटो मिळालेत. आणि तिसऱ्या आळणीनंतर आपण एकोणीस एकोणीस आणि नाही एकोणीस एकोणीस आणि सिक्स बी एचं फवारणी केलं होतं. आणि तिसऱ्या आणि आपल्या तिसऱ्या आळणीमध्ये बारा एकसष्ट झिरो आणि टॉनिक हे आळणी केली होती. तर लक्षात ठेवा, सिक्स बी ए फवारणी केलं होतं बारा एकोणीस एकोणीस बरोबर. त्यानंतर आपल्याला ह्याला युरिया आणि पंधरा पंधराचा डोस पण दिला तिसरी आळणी झाल्यानंतर. तर ह्याप्रमाणे फोटो आहे, तुम्ही पाहू शकता. तर फोटो कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.